आपल्यासोबत बच्चूभाऊ आहे. बच्चूभाऊ, काय सांगाल? काय सांगाल? आज तुम्ही आले, जल्लोषात स्वागत झालंय तुमचं.
खरं तर हे कार्यकर्त्याची मेहनत आहे. कित्येक वर्षापासून हजारो गुन्हे दाखल करून घेतले त्या कार्यकर्त्यानं त्या शेतकऱ्यासाठी, आणि त्याचा हा आनंद व्यक्त होत आहे.
ज्या पद्धतीने आरोप होत आहे चुकीचे, तुम्ही त्याला कसं उत्तर देणार?
खरं तर कर्ज मुक्तीची घोषणाच झाली आहे. आम्ही तारीख घ्यायला गेलो होतो, तारीख आणली आहे, आम्ही तारीख आणली आहे आणि आंदोलन संपलं नाही, चालू रहेगा और ताकद से चालू रहेगा.
घरात बसून असणाऱ्यांना काय सांगणार? घरात
घरात बसून असणाऱ्यांनी कॉमेंट करू नका. पक्षाचे गुलाम असणारे लोक आहेत, ते शेतकऱ्याची गुलामी कधी स्वीकारत नाही. आम्ही शेतकऱ्याचे गुलाम आहोत, पक्षाचे नाही. पक्षाशिवाय ज्यांना काहीच समजत नाही ते काही हरामी लोक कॉमेंट्स करतात.
भाऊ, कशा पद्धतीने पाहता तुम्ही आता आज यश मिळालेलं आहे, सरकारसोबत चर्चा होणार आहे,
नाही, आता मला असं वाटतं का एकंदरीत ही लढाई जिंकलेली आहो. जेथपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे येत नाही तेपर्यंत लढाई चालू राहील.
पुढे पुढे काय असणार आहे? आज सभा होईल, पुढे काय अजेंडा असणार आहे?
आता आम्ही लगेच एक अधिवेशन घेऊ सगळ्या शेतकऱ्यांचं, त्यामध्ये सगळं ठरवू.
मोठा मोठा यश मिळालेलं आहे बच्चू भाऊ,
हे सगळं कार्य शेतकऱ्याचं कार्यकर्त्याचं यश आहे, त्यांच्यामुळे हे शक्य झालं आहे.
तुम्हाला खांद्यावर घेतलेला आहे शेतकऱ्यांनी, एक आनंद आहे.
डोक्यावर घेताय शेतकरी तुम्हाला,
हा आनंद आहे. ते कार्यकर्ते आहे ज्यांनी प्रचंड माझ्यापेक्षा जास्त मेहनत आमच्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्या कार्यकर्त्याचा हा आनंद आहे की आपली मेहनत चीज झालेली आहे. आम्ही फसलो नाही तर आम्ही जिंकलो आहे आणि त्याचा हा आनंद उत्साह आहे.
कुठेतरी टीका होते, त्यांना काय उत्तर द्याल?
त्याला काय अर्थ नाही आहे. कसं आहे, टीकेवाल्यांची अवकातच काय असतं. <laughs>
अनेक जण फसवी, अनेक जण फसवी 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 असे बोलतात.
कार्यकर्त्यांनी ज्या प्रकारे डोक्यावर घेतलं, नेत्यांना डोक्यावर घेण्याची खूप कमी वेळ पाहायला मिळाली.
ते आता त्या सवय लागलेली आहे, सवय लागलेली आहे.
नेत्यांना डोक्यावर घेण्याची खूप कमी वेळ आम्हाला पाहायला मिळाली.
हा वाईट शोधाचं
या निमित्ताने आंदोलनाचं यश आहे.
या आंदोलनाचंच यश आहे. आमचं आंदोलन संपलेलं नाही, आम्ही बारीक नजर ठेवू. जे सरकार आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही असं म्हणत होतंय, योग्य वेळ योग्य म्हणत होतं, त्याला वेळ आणली आम्ही. आम्ही सांगितलं का तुम्हाला वेळ द्यावंच लागेल आणि तारीख दिली सरकारनं, नमवलं आमच्या शेतकऱ्यानं. हे शेतकऱ्याची प्रचंड मोठी जीत आहे. माझा शेतकरी दिव्यांग बांधव मेंढपाळ रस्त्यावर आल्यावर काय होऊ शकतं, माझ्या कार्यकर्त्याने हे दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठी जीत आहे. कॉमेंट्स करणारे सारे घरी बसून काही करू शकतात, ते पैसे घेऊन कॉमेंट्स करतात, पण हे आमच्या रग रग रक्तानं आम्ही पाहतोय मेहनतीनं, त्या मेहनतीला खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय रंग आलेला आहे. 8 महिन्यापासून आम्ही धावतोय, 8 महिन्यापासून.
30 जूनला कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही कोणाला खांद्यावर घ्या आणि डोक्यावर घ्या?
ते पाहू आता वेळेवर.
पुढे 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 पुढे.
जय जवान.
तारीख पाहिजे नाही तर याच पद्धतीने आंदोलन तारीख पाहिजे नाही तर या पद्धतीने तुम्ही राहा.
तारखेपर्यंत आमची नजर सरकारवर राहील. कुठला शेतकरी घेतला जातं, कोणता घेतला जात नाही, कशा पद्धतीची कर्जमाफी होणार आहे, या सगळ्या गोष्टीवर आमची नजर आहे. पॉली हाऊसवाला, इतर सगळे कर्जदार आहे. गरीब शेतकरी सुटणार नाही, सुटला तर आम्ही सोडणार नाही.
निकष नसेल, न्याय देणारे असेल पाहिजे.
न्याय देणारे निकष नसले तर पुन्हा आम्ही पाहतोय रणकंदन करून टाकू आम्ही.
सौरभ, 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 सौरभ.